नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आज जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या संपूर्ण बंजारा समाज तसेच वडार समाज सुद्धा आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे व शासनावर मोर्चाच्या माध्यमातून हो, इतर निवेदन हो की आंदोलनाच्या माध्यमातून हो, दबाव तंत्राचा वापर करत आहे. परंतु या दबावाला शासनानं कोणत्याही प्रकारे बळी पडू नये, कारण आदिवासी समाजाचं आरक्षण हे मा- महाराष्ट्र शासन किंवा कोणत्या राज्य शासनाच्या हातामध्ये नसते, तर ते संसदेमध्ये पास करावं लागते आणि त्यानंतरच राष्ट्रपतीची सही झाल्याच्या नंतरच आदिवासी समाजामध्ये कोणाला एंट्री द्यायची किंवा आदिवासी समाजामधून कोणती एखादी जमात बाहेर काढायची हे संसदेत संसदे आणि राष्ट्रपती ठरवत असतो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला आमची या निवेदनाच्या माध्यमातून एक विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये केंद्र शासनाकडे बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये घुसू नये याबाबत शिफारस करू नये आणि जर अनावधानाने जर किंवा चुकून जर अशी जर शिफारस केली तर त्याचे खूप परिणाम शासनाला भोगावे लागतील. आजची जे लढाई आहे मोर्चाच्या माध्यमातून झालेली आहे, परंतु यापुढे रस्ता रोको किंवा इतर कायदेशीर मार्गानं, घटनात्मक मार्गानं आम्ही आंदोलन करण्यास मोकळे राहील, असं या ठिकाणी आम्ही शासनाला सांगू इच्छितो.